नमस्कार मित्रांनो, Job Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Ratnagiri DCC Bank Bharti निघालेले इच्छाबद्दल, या भरतीबद्दल संपूर्ण आपण अपडेट घेणार आहोत. तर अपडेट कशा प्रकारे असणार आहेत, एकूण किती जागांसाठी भरती निघालेली आहे, पद कोणकोणते असणार आहेत, संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जॉब रिलेटेड खूप सारे असे व्हिडिओ घेऊन येत असतो, तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता वळूयात आपण संपूर्ण व्हिडिओकडे. तर इथे तुम्ही टायटल तर वाचलंच असेल, Ratnagiri DCC Bank Bharti म्हणजेच रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 179 जागांसाठी भरती निघालेली आहे. तर एकूण पदे जे असणार आहेत ते 179 पदे असणार आहेत. तर त्यानंतर इथे पदाचे नाव आणि तपशील पाहूया. तर इथे एकूण 4 पदे आहेत. तर इथे पद क्रमांक 1 साठी आहे तर व्यवस्थापक MGR यासाठी जी पद संख्या 3 असणार आहे. तर 3 जागांसाठी जे व्यवस्थापक आहेत त्यांची भरती निघालेली आहे. त्यानंतर इथे उपव्यवस्थापक DY MGR यासाठी 6 जागा असणार आहेत. जे उपव्यवस्थापक आहेत त्यांच्यासाठी 6 जागांची भरती यांनी काढलेली आहे. त्यानंतर इथे लिपिक म्हणजेच क्लर्क, तर या क्लर्क पदासाठी 131 जागांची भरती निघालेली आहे. त्यानंतर इथे शेवटचं येतं पद शिपाई म्हणजेच पिऊन, तर या पदासाठी 39 जागा काढण्यात आलेल्या आहेत. तर अशा एकूण सर्व जागा 179 जागा इथे काढण्यात आलेल्या आहेत. तर त्यासाठी जी लागणारी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, पद 1 साठी, 2 साठी, 3 साठी, या सर्वांसाठी कोणती शैक्षणिक पात्रता असणार आहे, कोण अर्ज करू शकता हे आपण पाहूया. तर यासाठी जी शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तर इथे पद क्रमांक 1 साठी कोणत्याही शाखेतील पदवी, त्यानंतर 3 वर्ष अनुभव व त्यानंतर MSc IT किंवा समतुल्य. तर यामध्ये पद क्रमांक 1 साठी इथे कोणत्याही शाखेतील पदवी असायला पाहिजे. त्यानंतर इथे 3 वर्षाचा कुठेही काम केल्याचा म्हणजे बँक क्षेत्रामध्ये काम केल्याचा अनुभव पाहिजे व MSc IT केलेली पाहिजे. त्यानंतर इथे 2 साठी कोणत्याही शाखेतील पदवी, 2 वर्षाचा अनुभव व MSc IT किंवा समतुल्य असलेले पाहिजे. त्यानंतर इथे पद क्रमांक 3 साठी कोणत्याही शाखेतील पदवी व MSc IT किंवा समतुल्य असले पाहिजे. त्यानंतर इथे शेवटचे येतं पद क्रमांक 4 साठी.
दहावी उत्तीर्ण जे पिऊन पदासाठी आहे, तर पिऊन पदासाठी इथे तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तरी अर्ज करू शकता. त्यानंतर येथे इथे वयाची अट, तर वयाची अट अशी आहे, 1 ऑगस्ट 2024 रोजी पद क्रमांक 1 साठी 25 ते 40 वर्ष, पद क्रमांक 2 साठी 25 ते 40 वर्ष, पद क्रमांक 3 साठी 21 ते 40 वर्ष, पद क्रमांक 4 साठी 18 ते 40 वर्ष. तर अशा प्रकारे जी वयाची अट असणार आहे. त्यानंतर इथे नोकरी ठिकाण, तर इथे नोकरी ठिकाण रत्नागिरी दिलेले आहे. तुम्हाला फक्त रत्नागिरीमध्येच इथे नोकरी दिली जाणार आहे. रत्नागिरीमध्येच जे काही असणार आहे ते रत्नागिरीमध्येच असणार आहे. त्यानंतर इथे फी, जे अर्ज करण्याची फी, इथे अर्ज करण्याची फी 1000 रुपये दिलेली आहे. त्यानंतर इथे महत्त्वाच्या तारखा म्हणजेच ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख, तर इथे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 9 ऑगस्ट 2024 संध्याकाळी 4 वाजेपर्यंत असणार आहे. तर तुम्ही 9 ऑगस्ट 2024 मध्ये संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इथे खाली दिलेले परीक्षा, तर परीक्षा ही नंतर तुम्हाला कळवण्यात येणार आहे. तुम्ही अर्ज केल्यानंतर तुमचं जे ईमेल असेल, तुम्ही मोबाईल नंबर दिला असेल, त्या माध्यमातून तुम्हाला कळण्यात येईल परीक्षा कधी घेण्यात येणार आहे व तसेच आम्ही तुम्हाला अपडेट देऊ. त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्या अपडेटमधून तुम्हाला परीक्षा कधी असणार आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत होईल. तर नक्कीच बेल आयकॉन प्रेसही करून ठेवा. त्यानंतर इथे महत्त्वाच्या लिंक्स, तर महत्त्वाच्या लिंक्समध्ये तुम्हाला जी काही जाहिरात असणार आहे, जी जाहिरातची PDF असणार आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या जाहिरात वाचू शकता. त्यानंतर इथे ऑनलाईन अर्ज, तर जी ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आहे, जी वेबसाईट आहे तीही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यानंतर येथे अधिकृत वेबसाईट, तर अधिकृत वेबसाईटसाठी त्याचीही तुम्हाला लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अधिकृत वेबसाईटवर रिडायरेक्ट होऊ शकता व अजून काही माहिती हवी असेल तर ती मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण भरती रिलेटेडचा आपण अपडेट पाहिलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच आपण सरकारी व खाजगी नोकरी रिलेटेड पण खूप सारी अपडेट घेऊन असतो, तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.